महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. रोह्याच्या धडकेत युवक ठार, तिरझड्यात शोककळा. कळंब तालुक्यातील तिरझडा येथील आशिष दिलीपराव आगलावे वय 24 या तरुणाचा रोह्याच्या जोरदार धडकेत गंभीर अपघात होऊन उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या घटनेने तिरझडा गावासह परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. दिनांक 11 नोव्हेंबर रोजी दुपारी आशिष हा फवारणीच्या औषधांसाठी तिरझड्यातून कळंब येथे जात असताना पातर्ड राजूर रोडवरील सौर ऊर्जा प्रकल्पाजवळ अचानक समोरून आलेल्या रोह्याने त्याला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की आशिष रस्त्यावर फेकला गेला. त्याला डोक्याला गंभीर दुखापत झाली. स्थानिकांनी तात्काळ त्याला कळंब येथील सरकारी रुग्णालयात हलविले. तेथून प्राथमिक उपचारानंतर त्याला यवतमाळ येथे रेफर करण्यात आले. यवतमाळ येथे CT scan केल्यानंतर डोक्याला गंभीर मार असल्याने पुन्हा सेवाग्राम रुग्णालयात हलविण्यात आले. परंतु उपचार सुरू असतानाच आज दिनांक 20 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 वाजता त्याचा मृत्यू झालाय. आशिषच्या अचानक निधनाने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. मागे आईवडील, लहान भाऊ आणि आजी असा परिवार आहे. उद्या तिरझडा गावात त्याचे अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याची माहिती कुटुंबियांनी दिली. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.